नमस्कार, Ashwini's Annapurna Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय मस्त असा पातळ पोह्यांचा चिवडा.
चिवडा पहा एकदम कुरकुरीत तयार झालेला आहे. अगदी त्याचा छान असा चुरा होत आहे आणि रंगसुद्धा अगदी छान आलेला आहे. आज आपण अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये हा पातळ पोह्यांचा चिवडा तयार करणार आहोत. पोहे आकसू नये म्हणून तुम्हाला काही खास टिप्ससुद्धा सांगणार आहे आणि फक्त एक फोडणी तयार करणार आहोत आणि त्या फोडणीमध्येच हा चिवडा आपण तयार करणार आहोत. त्यामुळे अजिबात जास्त काही फापट पसारासुद्धा होणार नाही. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा.
किलोच्या प्रमाणामध्ये हा पातळ पोह्यांचा चिवडा तयार करणार आहोत. तर अर्धा किलोचे हे पोहे मी मार्केटमधून आणलेले आहे. यामध्ये बराचसा चुरा झालेला असतो. जेव्हा आपण मार्केटमधून आणतो हे पोहे त्यामध्ये बरीचशी धूळ मातीसुद्धा असते आणि हे पातळ असल्या कारणामुळे याची पावडरसुद्धा तयार होते. त्यामुळे आपण हे चाळणीने छान स्वच्छ चाळून घेणार आहोत. तर हे पहा, अशा पद्धतीचे हे पातळ पोहे आहे.
आता सध्या दिवाळीचा सीझन चालू असल्यामुळे तुम्हाला मार्केटमध्ये किंवा कुठल्याही किराणा मालाच्या दुकानात हे पोहे आरामात मिळून जातील. पोह्यांमध्ये बरेचसे प्रकार असतात, दगडी पोहे असतात, त्यासोबतच हे पातळ पोहे हे फक्त आपण चिवड्यासाठीच वापर करतो आणि रेग्युलर वापरातले जे पोहे, तर त्यातले आपल्याला हे पातळ पोहे हा चिवडा बनवण्यासाठी घ्यायचा आहे. छान व्यवस्थित चाळून घ्यायचे, स्वच्छ करून घ्यायचं, एकदा हातसुद्धा फिरवून घ्यायचा, कारण बऱ्याच वेळा त्यामध्ये काडी कचरासुद्धा राहतं, त्यामुळे ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित काढणं गरजेचं आहे. तर व्यवस्थित आपण चाळल्यानंतर हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर खाली तुम्हाला दिसतच असेल बरीचशी पावडर पडलेली आहे. आपले पोहे जे आहे हे कुरकुरीत होण्यासाठी आणि आपला जो चिवडा आहे हा आकसू नये यासाठी तुम्हाला काही खास टिप्स सांगत आहे. हे जे पोहे आहे आणल्यानंतर स्वच्छ चाळून घ्यायचे, त्यानंतर एक ते दोन तास तरी याला कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचं. त्यामुळे आपल्याला हे जे पोहे आहे हे भाजण्याची गरज पडत नाही. परंतु जर उन्हाची सोय नसेल तर आपण हे जे पोहे आहे ते आपल्याला भाजावे लागणार आहे, कारण जेव्हा मार्केटमधून आपण हे पोहे विकत आणतो तेव्हा त्यामध्ये बरंचसं मॉइश्चर असल्यामुळे हे पोहे आपल्याला थोडेसे उन्हात वाळवणं गरजेचं आहे. ते मॉइश्चर निघून गेल्याच्या नंतर आपले जे पोहे आहे हे अजिबात आकार बिघडत नाही किंवा अकसत नाही. यासाठी आता हे पोहे मी छान स्वच्छ चाळून घेणार आहे आणि दोन ते तीन तास कडकडीत उन्हात वाळवून घेणार आहे. त्यानंतर लगेचच आपण हे जे पोहे आहे हे थोडेसे गरम करून घेणार आहे, म्हणजे राहिलेलं काही जे काही मॉइश्चर असेल ते सुद्धा पूर्णपणे निघून जाईल आणि पोहेसुद्धा एकदम कुरकुरीत होईल. आता हे पोहे भाजण्यासाठी शक्यतो एखादी पसरट आणि जाड तळाची कढाई घ्यायची आहे. कढाईसुद्धा सुरुवातीला छान कडकडीत गरम करून घ्यायची आणि त्यानंतर थोडे थोडे पोहे टाकायचे आणि अशा पद्धतीने दोन चमचे आपल्याला लागणार आहे, जेणेकरून आपल्या पोह्यांचा अजिबात चुरा होणार नाही. आणि गॅस मंद ठेवायचा आणि त्यानंतर हे काही मिनिटांसाठी हे अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करत करत छान असे कुरकुरीत करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने चमच्याने आपण हे पोहे व्यवस्थित मिक्स केल्याच्या नंतर अजिबात पोह्यांचा कुठेही चुरा होत नाही आणि पोहेसुद्धा अकसत नाही. यामध्ये आपल्याला मीठ घालायची सुद्धा गरज नाही. काहीतरी एक ते दोन मिनटं हे आपण असे छान व्यवस्थित कुरकुरीत करून घेणार आहोत. फक्त सुरुवातीला आपल्याला कढाई एकदम कडकडीत गरम करून घ्यायची आणि गॅस एकदम मंद करायचा आणि त्यावरच हे पोहे आपल्याला एक ते दीड मिनिटासाठी अशा पद्धतीने
मिक्स करायचे. अगदी तळापासून हे मिक्स करत राहायचे. तर इथे तुम्हाला दिसतच असेल अजिबात पोह्यांचा कुठेही आपला आकार बिघडलेला नाही किंवा अकसलेसुद्धा नाही. मस्त असे जसेची तसेच हे पोहे आहे. तर एक ते दीड मिनटासाठी परतल्याच्या नंतर हे आपण एखाद्या पसरट ताटामध्ये किंवा परातीमध्ये काढून घेणार आहोत, कारण की उरलेलं जे काही मॉइश्चर आहे ते सुद्धा निघून जाईल. जेव्हा आपण पोहे गरम करतो तेव्हा त्यातलं जे मॉइश्चर आहे ते रिलीज होतं आणि त्यानंतर हे थोडेसे नरम पडतात. तर हे आपण एखाद्या पसरट भांड्यामध्ये काढून घेतल्याच्या नंतर त्यातलं जे मॉइश्चर आहे ते निघून जातं आणि नंतर ते आपोआपच थंड झाल्याच्या नंतर कुरकुरीत होतात. तर या ठिकाणी मी छान पोहे कुरकुरीत करून घेतलेले आहे. आता हे एका परातीमध्ये मी लगेचच काढून घेणार आहे आणि सेम पद्धतीने बाकीचे राहिलेले पोहे थोडे थोडे करून कुरकुरीत करून घेणार आहे. तर परातीमध्ये काढून घेऊया. तर मस्त असे हे कुरकुरीत झालेले आहे, अजिबात अकसलेले नाही किंवा आपण यामध्ये मीठसुद्धा वापरलेलं नाही. बरेच जण हे पोहे भाजत असताना मीठ वापरतात, हळद वापरतात, परंतु मी यामध्ये मीठही वापरलं नाही, हळदही वापरलेलं नाही, तरीही मस्त असे कुरकुरीत आपले पोहे झालेले आहे आणि अजिबात अकसलेले नाही. सर्व पोहे मी सेम पद्धतीने छान कुरकुरीत भाजून घेतलेले आहे. फक्त आपल्याला दोन स्टेप कराव्या लागणार आहे. फक्त जेव्हा आपण पोहे आणू ते स्वच्छ चाळून आणि दोन तास तरी किमान तुम्हाला उन्हामध्ये हे वाळवायचे आहे, तेव्हाच आपले जे पोहे आहे अजिबात अकसणार नाही. आणि मंद गॅसवरती आपण काही मिनिटांसाठी हे पोहे चमच्याच्या मदतीने भाजून घेणार आहोत. तर सर्व पोहे मी छान व्यवस्थित कुरकुरीत करून घेतलेले आहे. आता हे पोहे आपण पाच ते दहा मिनटं थोडेसे थंड करून घेऊया आणि त्यानंतर आपण पुढील कृती करून घेऊया. तर या ठिकाणी पाच ते दहा मिनटं झालेले आहे. पोहे तुम्हाला चुरून दाखवते, अगदी मस्त असे कुरकुरीत झालेले आहे. जेव्हा गरम गरम असताना आपण हे पोहे चुरायला जाऊ तेव्हा हे थोडेसे ओलसरच लागतात, त्यामुळे पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आणि त्यानंतरच पुढील कृती करायची. आता अर्धा किलोचा चिवडा आहे, त्यासाठी मी एक कप भर एवढं तेल घेतलेलं आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तेल छान असं कडकडीत गरम करून घेतलं की त्यामध्येच आपण आता बाकीचे मसाले आणि साहित्य टाकून घेऊया. त्यातच आता मी दोन चमचेभर जिरं मोहरी टाकून घेणार आहोत. फक्त आपण ही एकच फोडणी करणार आहोत, यामध्ये आपल्याला वेगळा कुठलाही मसाला तयार करायचा नाही. हा चिवडा जितका साधा आणि सिंपल असेल तितकाच टेस्टी लागतो. आता यामध्ये मी हिरवी मिरची टाकलेली आहे. सुरुवातीला हिरवी मिरची आणि कढीपत्ता एकदम कुरकुरीत जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपल्याला हा तळून काढायचा आहे, कारण हे दोन्ही जिन्नस जर थोडेसे ओलसर राहिले तर आपला चिवडा नरम होण्याची शक्यता असते. त्यासाठी मिरची सुरुवातीला कुरकुरीत तळून घ्यायची. मिरची तळली गेली की त्यानंतर कढीपत्ता टाकायचा, कारण कढीपत्ता कुरकुरीत व्हायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. तर मी छान व्यवस्थित हा कुरकुरीत करून घेतलेला आहे. दोन्हीही जिन्नस छान मी व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेले आहे. यामध्येच आता बाकीचे जिन्नस टाकून घेऊया. तर मी वाटीभर इथे शेंगदाणे घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार सर्व साहित्याचं जे प्रमाण आहे कमी किंवा जास्त ठेवू शकता. आता हे सुद्धा छान काही मिनिटांसाठी परतवून घेऊया.
तर आता आपल्याला हे सर्व जिन्नस असे सेपरेट तळावे लागणार नाही, फक्त एकाच कढाईमध्ये आपण हे सर्व जिन्नस तळून घेणार आहोत. इथं खोबऱ्याचे कापसुद्धा टाकून घेतलेले आहे. खोबऱ्याचे काप मी एकदम पातळ असे कापून घेतलेले आहे. जे आपलं चिप्स बनवायचं मशीन असतं ना त्यानेच मी हे छान पातळ काप तयार करून घेतलेले आहे. ते सुद्धा व्यवस्थित तळून घेऊया. तर आपण फक्त पोहे भाजण्यासाठी जी कढाई घेतलेली होती त्याच कढाईमध्ये आपण ही फोडणी तयार करत आहोत, म्हणजे जास्त काही भांड्यांचा पसारासुद्धा या ठिकाणी होत नाही. तर डाळवंसुद्धा घेतलेलं आहे. डाळवं ऑलरेडी भाजलेलं असल्यामुळे ते सुद्धा भाजायला जास्त वेळ लागत नाही.
आता ही फोडणी करत असताना आपल्याला गॅस कुठेही मंद ठेवायचा नाही किंवा मोठा ठेवायचा नाही. मध्यम गॅसवरती सर्व जिन्नस अगदी खरपूस आपल्याला तळून काढायचे आहे. त्यातच मी इथे काही ड्रायफ्रूट घातलेले आहे, तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट टाकू शकता आणि सर्व जे जिन्नस आहे यांचं प्रमाणसुद्धा तुम्ही कमी किंवा जास्त ठेवू शकता किंवा इतरही कुठला तुम्हाला पदार्थ यामध्ये ॲड करायचा असेल तर तोसुद्धा घालू शकता. आता ही फोडणी आपण एक ते दीड मिनिटासाठी छान अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून काढणार आहोत. तर आपण अजिबात जास्त काही भांड्यांचा पसारा इथे केलेला नाही. ज्या कढाईमध्ये पोहे भाजले त्याच कढाईमध्ये फोडणी तयार केलेली आहे आणि ही फोडणी आपण लगेचच तळल्यानंतर जे पोहे आपण भाजून घेतलेले होते त्यावरतून घालून घेणार आहोत. जर तुमच्याकडे या कढाईपेक्षा थोडंसं मोठं भांडं असेल तर त्यामध्येच तुम्ही जे भाजून घेतलेले कुरकुरीत झालेले पोहे आहे ते मिक्स करू शकता. तर आपले मस्त असे शेंगदाणे कुरकुरीत झालेले आहे आणि ड्रायफ्रूटसुद्धा कुरकुरीत झालेले आहे. यातच आता आपण सुके मसाले टाकूया. त्यामध्ये काय फक्त हिंग आणि आपण यामध्ये हळद पावडर घालणार आहोत. बाकीचे इतर कुठलेही मसाले घालायचे नाही, कारण हा चिवडा जितका साधा आणि सिंपल असेल तितका हा मस्त लागतो. लगेचच तेलाच्या फोडणीमध्ये हिंग टाकून घेतला आणि एक मोठा चमचाभर हळद पावडर टाकून घेतलेली आहे. जास्त डार्कही हा चिवडा करायचा नाही, एक चमचाभर हळद पुरेशी होते. तर व्यवस्थित मिक्स केल्याच्या नंतर आपण आता ही जी फोडणी आहे लगेचच पोह्यांवरती टाकून घेणार आहोत. तर आता पोहेही छान मस्त असे थंड झालेले आहे. आता यावरतून पटकन ही फोडणी घालायची आहे. तर अतिशय मस्त असा रंग आपल्या फोडणीला आलेला आहे, तुम्हाला या ठिकाणी दिसतच असेल. आणि सर्व जिन्नस एकदम छान असे कुरकुरीत तळले गेलेले आहे, म्हणजे खाताना सुद्धा एकदम कुरकुरीत लागणार आहे. आता ही छान अशी पसरवून घेऊया. गरम असल्यामुळे आपण सुरुवातीला चमच्यानेच पसरवून घेऊया. त्यानंतर आपण हा जो चिवडा आहे हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आता चिवडा जो आपण मिक्स करत असू तेव्हासुद्धा आपण चमच्याच्याच मदतीने हा मिक्स करणार आहोत, जेणेकरून आपल्या पोह्यांचा चुरा होणार नाही आणि सर्व जे साहित्य आहे ते सुद्धा गरम असल्यामुळे आपल्याला हा चमच्यानेच मिक्स करावा लागणार आहे. तर व्यवस्थित हलक्या हाताने आपण हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर लगेचच तेलाची जी फोडणी आपण वरतून घातलेली होती ती लगेचच पोह्यांवरतून टाकल्यामुळे पोह्यांनासुद्धा छान असा रंग यायला लागलेला आहे. तर या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल मस्त असा आपला या ठिकाणी चिवडा तयार झालेला आहे. आता
थोडासा हा थंड झाल्याच्या नंतर यामध्ये आपण मीठ घालूया आणि पिठी साखर घालूया. सोबतच यामध्ये अजूनच तो चटपटीत होण्यासाठी आपल्याला यामध्ये एक चमचाभर आमचूर पावडर घालायची आहे. जर तुम्हाला आता ह्या चिवड्यासाठी मसाला तयार करायचा असेल किंवा वापरायचा असेल तर त्यासाठी तुम्ही दोन चमचे अख्खे धने, दोन चमचे बडीशेप, एक चमचा जिरं घेऊन आणि त्यासोबतच अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड घेऊन हे सर्व जिन्नस तुम्ही मिक्सरला फिरवून तो मसाला तुम्ही फोडणीमध्ये घालू शकता. तसाही चिवडा छान लागतो. परंतु मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे हा चिवडा जितका साधा सिंपल असेल तितका टेस्टी लागतो. त्यामुळे यामध्ये मी इतर कुठलाही पदार्थ वापरलेला नाही. तर या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल चिवड्याला रंग तर पहा काय मस्त आलेला आहे. अजिबात हळदीचं प्रमाणसुद्धा जास्त झालेलं नाही. अगदी मस्त हा चिवडा तयार झालेला आहे. आता यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहे. तर मी दीड चमचा मीठ एवढ्या अर्धा किलो पोह्यांसाठी घेतलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालू शकता. सोबतच यामध्ये मी दोन चमचे पिठी साखर टाकलेली आहे. एक चमचा मी इथे आमचूर पावडर टाकलेली आहे. जर तुम्हाला आमचूर पावडर वापरायची नसेल तर तुम्ही इथं सायट्रिक ॲसिडची पावडर अर्धा चमचा यामध्ये टाकू शकता किंवा तुम्हाला तीही वापरायची नसेल तर फक्त मीठ आणि पिठी साखर तुम्ही यामध्ये घालू शकता. पण थोडासा आंबट गोड चवीचा हा चिवडा होण्यासाठी यामध्ये मी एक चमचाभर आमचूर पावडर वापरलेली आहे. तुम्ही चाट मसाला वापरला तरीही चालेल, त्यामुळे सुद्धा चिवडा अतिशय मस्त लागतो. किंवा तुम्हाला या दोन्हीही वस्तू टाकायच्या नसेल तर नाही टाकल्या तरीही चालेल. तर चिवडा दाखवते किती कुरकुरीत तयार झालेला आहे. अगदी हातावर इझिली चुरला जात आहे. अगदी छान असा चुरा ह्या चिवड्याचा होत आहे. म्हणजे चिवडा किती कुरकुरीत झालेला आहे हे तुम्हाला दिसतच असेल. तर एकदम मस्त हा चिवडा तयार झालेला आहे. अजिबात तेलकटसुद्धा झालेला नाही. जेवढं आपण तेलाचं प्रमाण घेतलेलं होतं ते अगदी परफेक्ट आहे. त्यापेक्षा जास्त घेऊ नका, नाही तर चिवडा तेलकट होण्याची शक्यता असते.
तर मस्त असा आपला हा पातळ पोह्यांचा कुरकुरीत चिवडा या ठिकाणी तयार झालेला आहे. तर नक्की ट्राय करून पहा आणि कसा झाला ते मला कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.